नंदुरबार शहराअंतर्गत असलेले आदिवासींचे आराध्य दैवत यामोगी माते मंदिरातील मागील बाजूस सर्वे नंबर 414 येथे मोठी सरकार भूखंड असून या भूखंडावर जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा सत्र न्यायालय, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालय अशी महत्त्वाची कार्यालय या भूखंडावर उभारण्यात आलेली आहेत. या ठिकाणी खाजगी भूमाफियांमार्फत जेसीबीद्वारे 3 ते 4 एकर जमिनीवर सपाटी करून महसूल विभागातील काही भ्रष्ट अधिकारी कर्मचारी यांना हाताशी धरून अवैधरित्या सरकारी भूखंड आपल्या नावावर करून सदर जागेवर आपल्या नावाची पाटी लावली आहे. शासनानं उच्चस्तरीय चौकशी समिती स्थापन करून त्याची सखोल चौकशी करून चौकशी अंती दोषी आढळणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी, असा आशयाचं निवेदन एकलव्य भिल्ल समाज संघटनेतर्फे जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं आहे.
आज जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार या ठिकाणी आदिवासी भिल्ल संघटनेच्या वतीने आम्ही प्रशासनाला एक निवेदन सादर केलं आहे. निवेदनामधला मजकूर जो आहे, या नंदुरबार आदिवासी जिल्ह्यामध्ये आदिवासींच्या जमिनीवर भूमाफियांनी अनेक ठिकाणी अतिक्रमण करून त्या जागा त्यांनी ताब्यात घेतलेल्या आहेत, त्यांच्या नावावर करून घेतलेल्या आहेत. शासनाला आम्ही विनंती केलेली आहे की ज्या भूमाफियांनी ह्या जागा बळकवलेल्या आहेत, ह्या जागा परत आमच्या आदिवासींना मिळाव्यात आणि ह्याच्यासाठी म्हणून तर आमचं हे पहिलं निवेदन होतं. आणि ह्याच्यामध्ये देवमोगरा माता मंदिर नवापूर चौफुली येथील सर्वे नंबर 414 या ठिकाणी वारंवार या भूमाफियांनी त्या ठिकाणी यंत्र पाठवून त्या ठिकाणी जमीन सपाट करणं, त्या ठिकाणी काहीतरी काम मंजूर आहे असं दाखवून त्या ठिकाणी जमिनीचं डेव्हलपमेंट करणं, अशा प्रकारचे कामं यांनी वारंवार केले. आणि वारंवार यांनी त्या ठिकाणी कामं करत असताना आमच्या आदिवासी बांधवांनी, आदिवासी संघटनेने त्यांना विरोध करून ते काम थांबवण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीने हे वारंवार घडत आहे. शासनाने याच्यावर एक ठोस पाऊल उचलावं, नाहीतर कुठंतरी आदिवासी आणि बिगर आदिवासी एक संघर्ष या माध्यमातून पेटेल, याला प्रशासन जबाबदार राहील. म्हणून आम्ही आदिवासीच्या बळकावलेल्या जमिनी भूमाफियांकडनं प्रशासनाने आमच्या आदिवासींना परत कराव्या, अशा प्रकारचं निवेदन आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी.